धनंजय मुंडेंनी सुद्धा मंत्री राहणं बरोबर नाही त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा केला पाहिजे आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्री पदाचा त्यांचं तेन त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही व्हिडिओ बाहेर स्पष्ट दिसत की कुणाचे कडे प्रकारचे कडेक्शन आतापर्यंत त्यांना पाठीची घालण्याचं लांब केलं जात होता व्हिडीओ न सगळं समोर आलं मी अजून तो व्हिडिओ पाहिलेला नाहीये पण माझ्या कानावर निश्चित आलेले की त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे कनेक्शन आहे या मर्डरच्या संदर्भात या हत्येच्या संदर्भात ते बऱ्यापैकी क्लिअर होते आणि म्हणून जी मागणी आमची सरकारला होती की त्यांना खंडणीच्या स्वरूपात जो मोका लावलाय त्याच्यापेक्षाही त्यांनी तीनशे दोन म्हणजे हत्येच्या माध्यमातून त्यांना तो गुन्हा नोंद होणं गरजेचं आहे त्याशिवाय यातनं काही पर्याय नाही आणि त्याचा एक भाग आमचा सुद्धा पुढा होता की धनंजय मुंडे सुद्धा मंत्री राहणं हे काही बरोबर नाही त्या सगळ्या गोष्टी सगळ्या आपप्प्याने आप सगळ्या बाहेर येणार आहेत म्हणजे आम्ही जे नेहमी सरकारला सांगत होतो की कि, किंवा अनेक मोर्चे त्या बाबतीत निघाले तुम्ही आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे किती आता वाट बघत असायची असं म्हणणं मुंडे धनंजय मुंडे धनंजय मुंडे फार मोठ मोठं बोलतात त्यांनी एक नैतिक दृष्टिकोनातून राजीनामा द्यायला पाहिजे आणि पूर्वीचे उदाहरण आहेत तिथं अशोकराव चव्हाण असतील आपले मनोज जोशी सर असतील अंतुले माझी मुख्यमंत्री अंतुलेजी असतील अनेक माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपला राजीनामा दिलाय आणि परत एकदा क्लीन चिट घेऊन परत ते त्या राज्य सत्तेवर आलेले आणि म्हणून एवढं काय लागलं या मंत्रिपदाचं त्यांचं तेन त्यांना गोडवा काय मला अजूनही कळत नाही एक नैतिक जबाबदारी म्हणून द्यावा राजीनामा आणि सांगावं त्यांनी कि माझे काय संबंध आहेत वाल्मीकरण्याचे जग जाहीर आहे त्यांनी पॉवर ऑफ अटॉनी वटमुक्तीअर पत्र वाल्मीकरांना दिले स्वतःच म्हणजे ह्याच्यापेक्षा आणि काय पाहिजे एवढं एवढं स्ट्रॉंग कनेक्शन आहे जी तरी जे महाराष्ट्रात चर्चा आणि देशात चर्चा ह्या विषयावर चालू आहे जगात या विषयावर सगळीकडनं चर्चा आहे तरी तुम्हाला त्या खुर्चीवर बसायचं आणि त्याला मग अजित पवार असतील मुख्यमंत्री असतील का संरक्षण द्यायला लागले मंत्र्याला आश्चर्य म्हणजे माझा उलट असा प्रश्न आहे की माणूस एकदम क्लिअर कट असला असता एकदम बरोबर असला असता मग पालकमंत्री पद दिलं असतं ना पालकमंत्री पद देतच नाही याचा अर्थच काय याचा अर्थच समजून घ्या इंग्लिश मध्ये म्हणणे रीड बिटवीन द लाईन्स हा म्हणजे तुम्ही त्यातनं समजून घ्या ना त्याचा काहीतरी दोषी आहे म्हणूनच त्याला पालकमंत्री पद दिलं नाही ना वाल्मिकरांच्या बाबतीत पण तसंच झालं सुरुवातीला सांगितलं जात होतं त्या हत्येमध्ये जे आरोप आहेत त्याचा आणि वाल्मिकरांचा प्रत्यक्ष या हत्येमध्ये काही सहभाग नाही मात्र आता आत सीसीटीव्ही समोर आला नाही आमचं तेच म्हणणं आहे ना माझ पहिल्या दिवशी पासून मी बोलत आलो आहे की मुख्यमंत्री महोदय महोदयनी आपल्या विधानसभेच्या पटलावर काय बोलले तिने ह्या सहा जणांना तर मोका लावूच म्हटले आणि ते मोका लावत असताना त्याच कनेक्शन मध्ये त्यांनी वाल्मिकराचं नाव घेऊन कोट केलेलं आहे खंडणीच्या आरोपात मग त्याच लाईन मध्ये त्याच कनेक्शन मध्ये ज्यावेळी मुख्यमंत्री महोदय बोलतात म्हणजे याचा की मुख्यमंत्र्यांना शंका कुठेतरी किंवा काहीतरी एक लाईन होती की या लाईनच्या संबंधित आता तोच व्हिडिओ पुढे बाहेर अशा अनेक गोष्टी आहेत अजूनही त्या वाल्मिकोरला न कळत तुम्ही प्रोटेक्शन आहे तुम्ही तीनशे दोन सारखा अजूनही खोनाचा कलम त्यांच्यावर तुम्ही लावत नाही गुन्हा नोंद करत नाही था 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 आ, ते दुर्दैव आहे म्हणून सरकारने आताच वेळ न घालवता आणि पारदर्शक पण आणून लवकर लवकर त्याला तीनशे दोन लावा आणि धनंजय मुंडे राजीनामा द्यावा तर धनंजय मुंडे जर बीडचे पालकमंत्री झाले तर मी सगळ्या पालक म्हणून काम करेन बीडचं कोण पहिल्या पहिल्या पहिल्यांदा धनंजय मुंडेच नाव घ्यायला कोण घाबरत होते मी पहिला असेल ज्यावेळी ते म्हंटल होत धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा त्यांनी नैतिक दृष्टिकोनातून पद सांभाळ चुकीचं आहे आणि मी तो जाहीरपणाने बोललो होतो आणि मला आनंद आहे आज की खरं ते बाहेर येतेच विजय त्यांना बोललो जाहीर सभेत मी बोललो होतो की जर का त्यांना पालकमंत्रीपद दिलं तर बीडचं पालक होत मी स्वीकारणार आणि मला आनंद आहे की तेवढं तर त्याला पालकमंत्रीपद पा दिलं नाही अत आणि जबाबदारी मला तिथे वाटली असती मात्र अजय दादांच्या पालकुंठि दले यांच्या मागून आता कारभार चालूكيل खास ते बघू ना फुट टप टप ने समजलं आपल्याला काय करणार काही नाही पण त्यांचा इंटरेस्ट तिथे आहेच ते काही नाकारू शकत नाहीत म्हणूनच तिथे अजून त्यांनी पालक पण त्यांनी मंत्रीपद सोडले नाही एकूणच माहिती सरकारमध्ये मध्ये पालकमंत्री पद आणि मोठा गोंधळ दिसतो बोर्ड पालकमंत्री पद डिटेल पालकमंत्री पद पदाना स्थगिती देण्याची वेळ आली माझ्या शुभे माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना सगळ्यांना मी काय सरकारमध्ये नाहीये कुठं कुठं काय चुकतात ते आम्ही बघत असतो न्यायाच्या विरोध न्यायाची भूमिका देण्याची जबाबदारी माझी अन्याची विरोध न्यायाची लढा देण्याची जबाबदारी माझी नेहमी असते आणि ते करत राहू त्यांना आता सध्या भांडत बसू देत काय करत करू देत आणि पण त्याच्यामुळे एक वातावरण गडूळ होतंय म्हणजे वेळ आता आलेली की पालकमंत्र पद स्वीकारून कामाला लागायला पाहिजे पंचवीस तारखेपासून पुन्हा मरोजदारांचे पटीनं अंतपूर्णाचा इशारा दिलेलं आहे काय सांग मराठा रक्षा नाही तर ठीक आहे त्यांची वेगळ्या वेगळ्या लढाई वेगळ्या वेगळ्या पद्धतीने लढा उभा करतात माझं त्यांना शुभेच्छा खरंतर किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्या संदर्भात सरकार कुठकडे आता पाऊल उचलता असतंय एका एकतीस नऊ पर्यंत ती सगळी अतिक्रमण काढली जातात त्या कार्यवाया केल्या जातात नाही एक लक्षात घ्या शिवाजी महाराजांचे किल्ले हे आपले जीवन स्मारक या गटकोट किल्ल्यांच्या मुळे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की जे काय सरकारने जो निर्णय घेतला मी त्या निर्णयाचं स्वागत करतो पण हे स्वागत करत असताना सुद्धा त्याची खबरदारी सुद्धा सरकारने घ्यायला लागणार आहे कारण का मी जे विशाळगडचा अतिक्रम काढायला गेलो तर म्हणजे माझा काही हस्तक्षेप त्याच्यात नसताना सुद्धा हस्तक्षेप म्हणजे म्हणण्यापेक्षा कायदा हातात न घेता सुद्धा तिथे अनेक गोष्टी अशा घडल्या जेणे जेणेकरून वातावरण फार गडूळ झालं आणि दोन धर्माच्या लोकांच्या मध्ये सुद्धा एक ते निर्माण झाला ते होऊ नये ह्याची खबरदारी सुद्धा सरकारने घ्यायला पहिले पण ह्याचा अर्थ असा नाहीये की वातावरण गडूळ होईल आणि म्हणून अतिक्रमण काढायचं नाही असं होणार नाही अतिक्रमण हे निघालंच कोणाचाचही अधिकार नाहीये तिथं येऊन अतिक्रमण करणं जे पूर्वीचे पासून रहिवासी येतं जे म्हणजे अनेक वर्ष त्या गडावर राहतात लोक अशा लोकांचा राहण्याचा अधिकार पूर्णपणे पण ते कुठेतरी रेकॉर्डवर पाहिले नोंद पाहिजे किंबोना रायगड सारख्या ठिकाणी सुद्धा वर धनगर समाजाचे लोक तिथं राहतात त्यांचा रेकॉर्ड नाही आहे पण तिथं रेकॉर्ड तर म्हणजे बाय प्रेसिडेंट किंवा अनेक लोकांनी शेकडो वर्ष तिथं ते राहतात हे सगळ्यांना कल्पना आहे म्हणून ते राहिले तर उत्तमच आहे तिथं पण बाकीचे जातीक्रमण अतिक्रमण आता व्यावसायिक दृष्टिकोनातून जे निर्माण तिथं झालेले आहेत ते अतिक्रमण तिथं राहू नयेत असं माझं स्पष्ट मत आहे पण सरकारने सुद्धा खबरदारी घ्यायला पाहिजे की जे विशाळगडला जे झालं ते विशाळगड परत रिहर्सल ते होऊ नये पण याचा अर्थ परत मी क्लिअर सांगतो ह्याचा अर्थ असा नाही आहे की अतिक्रमण काढू नये